वर्ध्यात आज ओबीसींचा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. 2 सप्टेंबर 2025च्या जीआर विरोधात हजारो ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले. छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघालेल्या या मोर्चातून मराठ्यांचे ओबीसीकरण करणारा जीआर तत्काळ रद्द करा, अशी जोरदार मागणी करण्यात आली. जिल्ह्यातील विविध ओबीसी संघटनांच्या सहभागाने वर्ध्याचा हा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता.
आज ओबीसीच्या आरक्षणावरून हा धडक मोर्चा Wardha नगरीमध्ये निघतोय. या मोर्चाच्या अनुषंगाने शासनाला आम्ही एक संदेश देऊ इच्छितो की ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भाने जो काही गोंधळ चाललेला आहे, जो काही अनावश्यक इलिगल जो काही जीआर काढून ओबीसी समाजावरती जो काही अन्याय होतोय, त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे आणि हा जो काढलेला जीआर आहे, जो अन्यायकारक आहे, तो परत घेतला पाहिजे. याच्याकरता आजचा हा धडक मोर्चा या Wardha नगरीमध्ये होतो आहे आणि ही आजची सुरुवात आहे. याच्यानंतर हा जीआर रद्द होईपर्यंत आम्ही सतत याचा पाठपुरावा करू, सर्व मार्गाने करू, मोर्चानी करू, आंदोलनाने करू, सर्व पद्धतीने करू.
जो ओबीसीच्या विरोधातला जीआर महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे त्याचा निषेध म्हणून हा मोर्चा आहे आणि जो ओबीसीवर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाच्या विरोधात हा मोर्चा आहे आणि हा जीआर शासनाने लवकर रद्द करावा. तसेच ओबीसी समाजाला जे कल्याणासाठी जे पैसे मिळतात ते 3,500 कोटीच मिळाले आणि मराठा समाजाला 25,000 कोटी मिळाले. हा असा अन्याय आहे आणि हा जीआर शासनाने त्वरित रद्द करण्यासाठी हा आजचा ओबीसीचा मोर्चा, सर्व पक्षीय मोर्चा ओबीसी बांधवांनी काढलेला आहे. त्यासाठी सर्व पक्षाचे ओबीसी लोक, सर्व संघटनेचे ओबीसी लोक, नेते, कार्यकर्ते, लहान मुलं इथे आलेले आहे. त्यासाठी हा आजचा हा मोर्चा आहे. आम्ही कोणाही आमदार खासदारांना निमंत्रण दिलेलं नाही, पण जे ओबीसी आहे ते कार्यक्रमाला येतील असं आम्हाला आशा होती. ते लोक आलेले नाही आहे. आमच्या इथे आर्वीवरून अनंतराव मोहोळ, नितीन भाऊ चौधरी असे अनेक नेते इथे ओबीसीचे नेते पोहोचलेले आहे, तुषार भाऊ पेंढारकर, आणि आम्ही या सर्वांनी मिळून हा मोर्चा आजचा आयोजित केलेला आहे.